जिल्हा सहकारी बँक ही जर जिवंत झाली तर मला विश्वास आहे की त्या माध्यमातनं आपल्याकडे सहकारातनं केवळ शेतकरीच नाही तर शेतकऱ्यांसोबत आपली तरुणाई देखील सक्षम होऊ शकेल. आणि म्हणूनच आजचा दिवस गुढीपाडव्याचा दिवस अत्यंत गोड या आजच्या कार्यक्रमामुळे झालेला आहे. अनास्करजी, आजपर्यंत तुम्हाला जी जी जबाबदारी दिली ती ती तुम्ही अतिशय उत्तमपणे पार पाडलेली आहे. त्याच्यामुळे आता हे चॅलेंज तुम्ही स्वीकारलेलं आहे. आम्हाला याच सभागृहामध्ये किंवा याच्यापेक्षा मोठ्या सभागृहामध्ये दीड वर्षानंतर तुमचा सत्कार करण्याची संधी तुम्ही दिली पाहिजे. अशा प्रकारचं काम हे तुमच्या हातून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. वेगवेगळे बिझनेसेस म्हणजे अगदी गॅस एजन्सीपासनं तर पेट्रोल पंपापर्यंत किंवा त्या ठिकाणी ज्याला आपण गोडाऊन म्हणतो असे तेरा प्रकारचे उद्योग आता या संस्थांना करता येणार आहे. त्यामुळे या संस्था देखील समृद्ध होतील. आणि म्हणून आज या संस्थांचं जाळं एक आपण चांगलं तयार केलं आणि त्याच्यासोबत ऑपरेटिव्ह बँकेमध्ये अनास्करांना आम्ही त्या ठिकाणी त्याचा चार्ज दिल्यानंतर त्या बँकेचं टर्नअराउंड त्यांनी करून दाखवलं. म्हणजे जी बँक अनेक घोटाळ्यांनी ग्रसित झाली होती त्या बँकेला आज दरवर्षी सहाशे कोटी रुपयाचा नफा होतोय आणि सगळ्या पॅरामीटरवर ही बँक आता नंबर वन वर आलेली आहे. अशा प्रकारे जे काही विद्याधर अनास्करांचा एक अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा आणि बँकेचं बॅकिंग या दोन गोष्टींमुळे मला विश्वास आहे तीन वर्षाकरता आपण त्यांना प्रशासक म्हणून नेमलं आहे. पण ते आत्ताच गडकरी साहेबांना आणि मला सांगत होते की दीड वर्षामध्ये ही नागपूर जिल्हा बँक मी टर्नअराउंड करून दाखवीन आणि ही नफ्यामध्ये आम्ही आणून दाखवू. त्यानिमित्ताने त्यांनी काही अपेक्षा देखील व्यक्त केलेल्या आहेत की पूर्वी शेवटी बँकेला बिझनेसच नसेल तर बँक कधीच टर्नअराउंड होऊ शकत नाही. आणि या बँकेचा प्रॉब्लेम असा आहे की विश्वासार्हता संपलेली असल्यामुळे कोणी समोर येत नाही. पण आता त्यांनी जो काही एक चांगला या ठिकाणी प्रॅक्टिस आणली की ते गॅरंटी घेत आहेत. म्हणजे एम एस कॉपरेटिव्ह बँक जी सगळ्यात मोठी आता सहकारातली बँक आहे ती गॅरंटी घेते आहे की इन एनी केस काही नागपूर बँकेमध्ये डिफॉल्ट झाला, काही प्रॉब्लेम झाला तर त्या पैशाची गॅरंटी ही आपल्या राज्य सहकारी बँकेची असेल, त्यामुळे कोणाचाही पैसा या ठिकाणी बुडणार नाही. अशा प्रकारची गॅरंटी आल्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे आता बिझनेस करण्याकरता ऑपॉर्च्युनिटी तयार झाली आहे. आणि आजच आपण बघितलं, मी त्या सगळ्या खातेदारांचे आभार मानेन, अभिनंदन करेन की ज्यांनी एक कोटी रुपयाच्या ठेवी आजच आपल्या विश्वासावर या बँकेला दिलेल्या आहेत. ही सुंदर सुरुवात झाली आहे. आणि आता सरकारी विभागांना देखील निश्चितपणे मी आदेशित करेन की विभागांनी पूर्वीप्रमाणे सर्व प्रकारचं बँकिंग हे एन डी सी सी बँकेसोबत सुरू केलं पाहिजे, कारण आता एम एस कॉपरेटिव्हची आपल्याला गॅरंटी आहे आणि ते झालं तर निश्चितपणे एक मोठा फायदा आपल्याला या ठिकाणी होईल. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने आपल्या नागपूर जिल्हा सहकारी बँकेचं संस्थात्मक प्रशासक म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. खरं म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की दुर्दैवाने आपल्या नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये एक मोठा घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्यानंतर ही बँक जी कोलॅप्स झाली ती कधी वर येऊच शकली नाही. खरं तर दोन हजार पंधरा ते एकोणीसच्या दरम्यान आपण खूप प्रयत्न केला, माननीय गडकरी साहेबांनी मी भरपूर प्रयत्न केला. त्या काळामध्ये आपण तीनशे कोटी रुपये सरकारकडनं बँकेला दिले, पण तरी देखील बँक काही बाहेर येऊ शकली नाही आणि म्हणून हा एक मोठा चॅलेंज आमच्यासमोर होता. आज आपण पाहतोय की ज्या जिल्ह्यांमध्ये जिल्हा सहकारी बँक सक्षमतेने चाललेली आहे त्या जिल्ह्यातला शेतकरी आपल्याला सुखी दिसतो. त्या ठिकाणी शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात मदत होताना आपल्याला पाहायला मिळते, शेतीपूरक उद्योग हे उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अनेक जिल्हा सहकारी बँका अशा आहेत की ज्या सरकारच्या पलीकडे जाऊन तीन लाख चार लाख रुपयापर्यंत देखील शून्य टक्के व्याजाने कर्ज देतात. अशा प्रकारच्या अतिशय सक्षम बँका आपल्याकडे आहेत. पण दुर्दैवाने आपल्या या बँकेचं जे काही झालं त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना पूर्णपणे कमर्शियल बँकांवर आणि नॅशनलाइज बँकांवर जाऊन पडावं लागलं. आणि आपल्यापैकी अनेकांना तो अनुभव आहे की या बँकांची शेतकरी हे प्रायोरिटीच नाही आहे. शेतकरी ही प्रायोरिटी केवळ आपल्या जिल्हा सहकारी बँकांची आहे, आपल्या राज्य सहकारी बँकेची आहे. आणि म्हणून मग अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना हा शेतकऱ्यांना करावा लागत होता. आणि अशातच आता पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर खरं म्हणजे मी डॉक्टर आशिष देशमुख यांचं अभिनंदन करेन की आशिष बाबूंनी पुढाकार घेतला, ते माझ्याकडे आले, ते म्हणाले की आपण या ठिकाणी या बँकेला प्रशासक म्हणून नेमलं पाहिजे. आणि आम्ही अनास्करांची चर्चा केली आणि अनास्करांनी सांगितलं की मला नेमण्यापेक्षा आपण एक देशातला पहिला प्रयोग करूया की आमच्या बँकेला आपण संस्थात्मक प्रशासक नेमा, कारण बँक जर संस्थात्मक प्रशासक नेमली तर त्या बँकेचं बॅकिंग, पूर्ण ताकद ही या बँकेच्या पाठीशी मला उभी करता येईल. तिथलं मॅनपॉवर, तिथलं टेक्नॉलॉजी, तिथले प्र तिथले जे काही एक्सपर्टीज आहेत, या सगळ्या गोष्टीचा वापर हा नागपूर सहकारी बँकेला, जिल्हा सहकारी बँकेला टर्न अराउंड करण्याकरता मला वापरता येईल. आणि म्हणून पहिल्यांदा हा प्रयोग आपण केला. मी सहकार खात्याचंही अभिनंदन करतो, आपले सहकार राज्यमंत्री या ठिकाणी आहेत, की सहकार खात्याने हा निर्णय मान्य करून तात्काळ तशा प्रकारचे आपल्या सहकार आयुक्तांनी आदेश देखील काढले आणि या बँकेवर आता संस्थात्मक प्रशासक म्हणून आपली M S cooperative bank appoint केलेली आहे.